दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र शिवजयंती अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. शहरी तसेच ग्रामीण भागात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उत्साहाचे वातावरण होते. याच पार्श्वभूमीवर जत्रा चौफुली येथील शिवगर्जना प्रतिष्ठान या मंडळातर्फे देखील अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यंदा शिवगर्जना प्रतिष्ठान या मंडळाचे शिवजयंतीचे पहिलेच वर्ष असून मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच मान्यवरांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. आडगाव शिवारातील जत्रा चौफुली येथील शिवगर्जना प्रतिष्ठान या मंडळाचे यंदा शिवजयंती साजरा करण्याचे प्रथमच वर्ष असल्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून आले. शिवगर्जना प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी यांच्या वतीने शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवगर्जना प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही प्रथम वर्ष जत्रा हॉटेल या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा केला. त्या शिवजन्मोत्सवात आडगाव शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय अतुलदादा मते, तसेच आमचे मार्गदर्शक सन्माननीय मल्हारी अण्णा मते, सन्माननीय बालाजीभाऊ माळोदे, सन्माननीय सुनील राजे जाधव, तसेच आडगाव पंचक्रोशीतील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांना मी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तसेच कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आपल्या या ठिकाणी वाटत आहे. सर्व महाराष्ट्रात नाशिकमध्ये, नुसतं नाशिकमध्येच नव्हे तर आडगाव परिसरामध्ये सुद्धा खूप आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आज जत्रा हॉटेल येथे बंटी भाऊ कोळी या जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष यांनी खूप असं सुंदर नियोजन करून या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्र आणून शिवछत्रपतींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. मी बंटी भाऊंना एकच सांगेन की या प्रकारचे अनेक कार्यक्रम आपण या ठिकाणी घ्यावे आणि आमच्या सर्वतोपरी जी काय मदत लागेल ते आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. आणि नागरिकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी जो हा उपक्रम हाती घेतला आहे याच्याबद्दल मी आमच्या आडगाव शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
शिवभक्तांना, महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आमचं HCL मित्रमंडळ, HCL कामगार युनियन या सर्वांतर्फे सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला शिवगर्जना प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बंटी कोळी, शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल, आडगाव शिवजयंती 2024चे अध्यक्ष अतुल मते, मल्हारी अण्णा मते, बालाजी माळोदे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील जाधव, रामभाऊ संधान, राजाभाऊ जगताप, गोकुळ मते, उमेश जाधव, भारत निकम, सुनील जाधव यांच्यासह आडगाव शिवारातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik.